मोर्चे काढता ह्याला त्याला कसं उत्तर देणार आहे विठ्ठलाची ऊर्जा घेऊन चालली मी आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही पण उत्तर तर पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष काय काम केलं आपण पाहिलं जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली लोकाभिमुख कल्याणकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही केल्या आणि त्या राबवल्या त्या घोषणा नाही केल्या दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही ठिकाणी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला महत्त्व कामाला महत्त्व देतात जे विकासाला महत्त्व देतात आणि आमचा अजेंडा जो आहे आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे म्हणून त्याच्यावर आम्ही पुढं जातो आहे त्यामध्ये देश पुढं चालला आहे प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्त्व देतो त्यामुळे महायुती काम करणाऱ्या महायुतीचं सरकार हे त्यांचा महाराष्ट्रातली सूचना आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही कामातून उत्तर देतो म्हणूनच झालेल्या विधानसभेमुळे महायुतीला लँडस्लाईड उत्तर मिळाली चंद्रभागेचा काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या देखील महायुतीलाच कामाच्या जोरावर विकासाच्या जोरावर लोक पाठिंबा देतील चंद्रभागेचा आपण म्हणाला यामध्ये आपल्या नगरविकास विभागाने एकशे वीस कोटीचा टप्पा मंजूर केला आहे यामध्ये एस टी पी आहे भुयारी गटारी योजना आहे चंद्रभागेमध्ये जी काही महिला मिश्रित जे काही सांडपाणी जातं ते थांबवण्यासाठी हे प्रकल्प एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि चंद्रभागा प्रदूषणमुक्त झाली पाहिजे हे सरकारची